नमस्कार मंडळी, मी सचा. आज आपल्या दाताळा माळा कॉलनी येथे एक नवीन जिम सुरू झाली आहे, Power Flex Gym. खूप दिवस झाले मी वर्कआउटपासून थोडा ब्रेक घेतला होता, पण आता पुन्हा जिम सुरू करण्याची इच्छा झाली म्हणून आलो होतो नवीन जिम बघायला. खरंच सांगतो, इकडचं सामान हेवी क्वालिटीचं, वातावरण एकदम एनर्जेटिक आणि म्युझिकही मोटिवेशन. आणि आपल्यासारख्या फिटनेस प्रेमीसाठी ही जिम एकदम परफेक्ट जागा. आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे आपल्या दाताळ्यातच आहे, जवळ आहे आणि सोयीचं. चला मंडळी, फिटनेसकडे एक नवा पाऊल टाकूया आणि स्वतःचा एक बेस्ट व्हर्जन बनवूया. Power Flex Gym आहे, चांगली आहे, मस्त. आणि मग मी हळूहळू एक एक सामान वगैरे मारला होता तिच्या, चेक करून पाहिलं, ट्रायल वगैरे घेतलो. जिम वगैरे चांगला आहे. मग माझी बॉडी वगैरे चांगली परफेक्ट म्हणजे पंप झाली होती. मी थोडा मग मिरर समोर आलो, मग थोडा फ्लेक्स वगैरे करायला लागलो होतो. ते आपल्याला आता जवळ पडते, आता लावायचा वगैरे विचार चालू आहे. का म्हणता मग तुम्ही येत जा जिमले आणि आपण पण येतो.
ठीक आहे, पाहत राहा मग आणि लाईक, कमेंट वगैरे शेअर, सांगा तुमच्या काहीतरी रिव्ह्यू आणि फॉलो वगैरे करत राहा. ठीक आहे, धन्यवाद.